कथा, सावीचं साधं उत्तर एवढा मोठा वाद का बनला? कथेचं वळण, सावीने विचारलेला साधा सवाल हा तिच्या हुशारीचा पुरावा होता, पण तोच सवाल श्रीमंती माणसांच्या अहंकाराला लागला. सासूच्या मनात आधीच भीती होती की ही पोरगी उद्या घरात प्रश्न विचारेल. आत्ताची कथा सांगते की इथे प्रश्न सावीचा नाही तर समाजाचा आहे. पुढे हेच सवाल सावीला कमजोर नाही तर आणखी मजबूत करतील आणि तिच्यामुळे अनेक जुने नियम मोडले जाणार आहेत. कथा, अक्काने सावीला गप का बसवलं? कथेचं वळण, अक्का सावीवर रागावली खरी, पण तो राग भीतीतून होता. तिला माहिती आहे की समाज प्रश्न विचारणाऱ्या मुलींना माफ करत नाही. सध्याच्या कथेत अक्का खलनायिका वाटते, पण पुढे तीच सावीची ढाल बनेल. आज गप बसवणारी अक्का उद्या सावीच्या आवाजासाठी उभी राहण्याची शक्यता आहे. कथा, वामनराव एवढा उतावीळ का दिसतोय? कथेचं वळण, वामनरावाचं वागणं पाहिलं की स्पष्ट दिसतं की काहीतरी लपवतोय. तो सतत श्रीमंती, ताकद आणि दहशत दाखवतो. याचा अर्थ त्याचं सत्य कमकुवत आहे. पुढे उघड होईल की हा विवाह सावीपेक्षा त्याच्या स्वार्थासाठी आहे आणि त्याचं जाळं फार दिवस टिकणार नाही. कथा, मोठ्या वयाचा नवरा अचानक समोर कसा आला? कथेचं वळण, हा सगळ्यात मोठा धक्का होता. पाटील कुटुंबाला फसवून शेवटच्या क्षणी सत्य लपवण्यात आलं. सध्याची कथा इथे अत्यंत धोकादायक वळण घेते. पुढे हेच सत्य उघड झाल्यामुळे गावात मोठा गदारोळ माजेल आणि वामनरावाचं नाव कायमचं बदनाम होईल. कथा, पाटलांचा राग इतका भयानक का झाला? कथेचं वळण, पाटलांचा राग हा केवळ बापाचा नाही, तो स्वाभिमानाचा आहे. त्यांना वाटलं की त्यांच्या लेकीला जनावरासारखं विकलं जातंय. सध्या ते रागात आहेत, पण पुढे हा राग समाजाविरुद्ध लढ्यात बदलेल. पाटील आता फक्त बाप राहणार नाहीत, ते व्यवस्थेला प्रश्न विचारणारे बनतील. कथा, कुऱ्हाड उगारण्यापर्यंत गोष्ट कशी गेली? कथेचं वळण, ही वेळ सांगते की अन्याय किती टोकाला गेला होता. कुऱ्हाड म्हणजे हिंसा नाही, तर असहाय्यतेचा स्फोट होता. पुढे हीच घटना गावात वर्षानुवर्षे सांगितली जाईल. पण सावीने अडवलेली कुऱ्हाड पुढे बदलाचं शस्त्र बनेल, हिंसेचं नाही. कथा, सावीच्या एका हाकेनं सगळं थांबलं कसं? कथेचं वळण, सावीचा आवाज हा कथेतला खरा वळणबिंदू आहे. ती घाबरलेली असूनही हिंसेविरुद्ध उभी राहिली. सध्याची कथा इथे सावीची खरी ताकद दाखवते. पुढे तिचा आवाज अजून मोठा होईल आणि तो फक्त घरात नाही तर समाजात घुमेल. कथा, गावातल्या बायकांच्या कुजबुजी सावीला कशा बदलतील? कथेचं वळण, आज त्या बायका सावीवर बोट दाखवत आहेत, पण उद्या त्याच बायकांना तिची गरज पडेल. सध्याची कुजबूज ही भीतीतून आहे. पुढे सावी ह्याच बायकांसाठी उभी राहील आणि त्यांना स्वतःचा आवाज मिळवून देईल.
कथा, पंतोजीराव सतत मध्यस्थी का करतायत? कथेचं वळण, पंतोजीराव शांतता ठेवू पाहतात, पण त्यांची शांतता चुकीच्या गोष्टीला साथ देते. पुढे त्यांना कळेल की प्रत्येक वेळी तडजोड योग्य नसते. भविष्यात ते सावीच्या बाजूने ठाम उभे राहतील अशी शक्यता दिसते. कथा, सावीचं पुढचं आयुष्य नेमकं कसं वळण घेणार? कथेचं वळण, सध्याची कथा स्पष्ट सांगते की सावीचा प्रवास सोपा नाही. लग्नाचा प्रश्न अजूनही तसाच आहे, पण सावी बदलली आहे. पुढे ती फक्त सहन करणारी मुलगी राहणार नाही. ती शिकेल, प्रश्न विचारेल आणि अनेक मुलींसाठी आशेचं प्रतीक बनेल. ही कथा लग्नावर नाही, तर बदलावर येऊन थांबणार आहे.